लगातार पाकिस्तान सीजफायर वायलेशन कर रहा है, रिलीजियस प्लेसेस हो, इनको टारगेट कर रहा है, सिविलियंस को टारगेट कर रहा है।
असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलं आहे. पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.
राज्यात काय काय खबरदारी घेतोय आपण राज्यात?
सर, हिंदी में.
हे राज्यामध्ये कालच आम्ही बैठक घेतलेली आहे आणि वॉर बुक प्रमाणे जी जी काही खबरदारी घ्यायची आहे ती सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे. सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन, सर्व जिल्हा युनिट्सला योग्य प्रकारे इन्फॉर्मेशन आणि रिसोर्सेस देणं, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
शरद पवारांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे.
हो, आणि ताई स्वतः
मला माहित नाही.
सर, हिंदी.
हे तुम्ही एकतर सुप्रिया त्यांना विचारा, नाही तर अजितदादांना विचारा.
म्हणजे दोघंही आम्हाला बऱ्यापैकी असं दिसतंय एकत्र.
अरे भैया, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना का करता आपलं तुम्ही?
चला.